नमस्कार, Ankita's Recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहोत मस्त असा मटर आणि आलूची भाजी, आलू मटर भाजी इथे आपण बनवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मंडळी, अप्रतिम असा आपल्यासमोर भाजी आहे. ती कशाची आहे तुम्ही पाहतच आहात. आलू मटरची भाजी कशी बनवायची स्टेप बाय स्टेप पाहूयात. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता आपण इथे आलू मटरची भाजी बनवलेलो आहे, सोबतच करी पण केलेला आहे. आलू मटर करी म्हणू शकता तुम्ही, एकदम भन्नाट लागतो. या पद्धतीचा आलू मटर जर तुम्हाला बनवायचा असेल तर एकही स्टेप न मिस करता अगदी साधी आणि सिंपल घरगुती आणि गावरान रेसिपी आहे. नक्कीच संपूर्ण रेसिपी पहा. तर मंडळी, इथे आपण कांदे कापून घेतलेले आहेत, 2 ते 3 कांदे मोठे कापून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे बटाटे आपण उकळून घेतलेले आहेत. 3 बटाटे आपण उकळून घेतलेले आहेत आणि इकडे मटर घेतलेले आहेत. कांदे किती आहेत तेवढेच आपले मटर पण आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, आता हे एवढं 3 प्रकार आपण इथे घेतलेले आहे. टमाटर पण आपल्याला लागेल, तेही आपण घेऊयात. चला तर मंडळी, अगदी सिंपल आणि चवीला भन्नाट अशी चव देणारी गावरान मटर भाजी, मटर बटाटा भाजी रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे आपण हे एवढे साहित्य घेतलेले आहेत. टमाटर लागणार आहे आणि कोथिंबीरही आपल्याला लागणार आहे. तर चला तर मंडळी, आपण झटपट आणि पटापट सोलापूरची रेसिपी सुरुवात करूया. ही रेसिपी जरा तर तुम्हाला आवडलं तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली ही एवढी सगळी तयारी आपण करून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. वेगवेगळ्या भाजीची रेसिपी आहे, जसं की नॉनव्हेज, नाश्ता, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपीज माझ्या चॅनलवर आहेत, तरी नक्की जाऊन पाहू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक कढई ठेवून घ्यायचं आहे. कढई छान गरम होऊ द्यायचं आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल आपलं 2 चम्मच यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालून घ्यायचे, मस्त असे परतून घ्यायचे. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर यामध्ये आपण टमाटर घालून घेऊयात. टमाटर आपण 2 कापून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने.
आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दोन्हीही. टमाटर पण अगदी मऊ झाला पाहिजे. त्यानंतर आपण भाजीला किती लागते तेवढंसं भाज्यामध्ये कांदा टमाटरमध्ये मीठ घालून घेतोय. नंतर भाजीला पुन्हा थोडंसं मीठ घालणार आहे. तर इथे आपण 2 ते 3 चम्मच घरगुती लाल मसाला म्हणजे लाल तिखट आपण यामध्ये घालून घेतलं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये कोणताही मसाला वापरायचा असेल तर तुम्ही मसाला यामध्ये वापरू शकता. जसं मटर मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता, छोले मसाला पण तुम्ही वापरू शकता. एकदम भारी होते दोन्हीही मसाला वापरला तर. तर मी सध्याला तरी ते आलू मटरला कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. सब्जी मसाला वापरला तरी खूप छान होते. तर आता आपण हे सगळं घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता त्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ घालून हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने संपूर्ण एकजीव करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला परतून घ्यायचं आहे. त्याचा फ्लेवर एकदम भन्नाट असा होतो आणि खूप छान लागतात आणि मऊ पडतात. मटर यामध्ये मस्त शिजले जातात आणि मऊ पडतात आणि भाजीमध्ये एकदम असे कचकच लागणार नाहीत, तर मऊ पडतात. त्यानंतर आता आपण बटाटे कट करून घेतलेले आहेत. बटाटे कट करून घेतला तरी चालेल आणि फोडून घेतला तरी चालेल, कसं पण आपण वापरू शकतो. जर तुमच्याकडे बटाटे तुम्हाला जर जास्त हवे असतील तरी तुम्ही घालू शकता. बटाटा जास्त आवडत असेल तर तुम्ही ते प्रमाण बरोबर पण घालू शकता, आवडत असल्यास घालू शकता. तर मी इथे ना खूप जास्त बटाटे न घालता 2 ते 3 छोटे बटाटे घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित फिरवून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालून घेतोय या पद्धतीने. यामध्ये पाणी तुम्हाला किती हवं आहे तेवढा तुम्ही आमटी म्हणजे सार बनवू शकता. याचा रस तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती क्वांटिटी लागते त्यानुसार कमी जास्त आपण करू शकता. तर मी इथे अर्धा ते 1 ग्लास होईल एवढा आपण भाजी बनवलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. भाजीला आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेतलं की मस्त असा भाजीला कलर येतो. ते तुम्ही पाहतच आहात किती सुंदर आणि किती सुरेख असा कलर आलेला आहे भाजीला. तर अशी ही मटर भाजी तुम्हाला कशी वाटली मंडळी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करा, नवनवीन रेसिपीज मिळवा. स्वस्त रहा, खात रहा आणि खुशाल रहा. तर इथे 2 ते 3 मिनिटांसाठी आपली भाजी मस्तशी आणखीन थोडीशी शिजवून पाहू शकता, आणखी थोडीशी शिजवून घेतली आणि भन्नाट असा आपला हा भाजी इथे तयार झालेला आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी स्लो फ्लेमवर आपण ही भाजी आणखीन 1 ते 1.5 मिनिटासाठी शिजवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता एकदम दिसायला तर सुंदर दिसतायच आणि खायला पण खूप असा चवीचा आपला आलू मटर असणार आहे. यामध्ये कोणताही मी मसाला वापरलेला नाही आहे, फक्त घरगुती काळा मसाला किंवा लाल तिखट, मी ते लाल तिखट वापरलेलं आहे. घरगुती काळा मसाला वापरला तरी चालेल. तर मंडळी आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. गॅस बंद करून घेतला. आता आपण गरमागरम एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते मी. एकदम भन्नाट असा हा आपला रेसिपी तयार झालेला आहे. गरमागरम पुरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खाऊ शकता. एकदम भन्नाट अशी लागते आणि लहान मुलांनाही खूप आवडते ही भाजी. डब्याला पण देऊ शकता ही भाजी, अगदी पुरीसोबत एकदम भन्नाट अशी लागते. तर मंडळी ही रेसिपी एकदा ना एकदा हिवाळा जायच्या आधी एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, कारण सध्याला मटर एकदम स्वस्त आहेत, तेव्हा तुम्ही ही भाजी सहज बनवू शकाल आणि तुम्हा सर्वांना खूपच आवडेल अशी ही रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. मंडळी रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून, जिल्ह्यातून पाहताय तेही कमेंट करून कळवा. तर मंडळी अजिबात विसरू नका, ही सोलापूरची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. तर पाहू शकता एकदम भन्नाट असा तुमच्यासमोर दिसताय, अशा पद्धतीचा फायनली आपला मटरचा भाजी तयार झाला. आणि हो, ही सोलापूरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ही मटरची भाजी नक्कीच तेही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे तेही तुम्ही कमेंट करू शकता. मंडळी भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा. Bye bye.